नमस्कार मंडळी, सर्व काही नवीन यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आजच्या आणखी एका नव्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत की आपल्या राशन कार्डचा 12 अंकी नंबर घर बसल्या आपण कसा पाहू शकतो. म्हणजेच आपल्याला आपला राशनचा 12 अंकी नंबरच माहीत नाही तर तो कसा काढायचा, तर एकदम सोप्या पद्धतीने आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी सर्वप्रथम आपल्या सर्व काही नवीन यूट्यूब चॅनलवर आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण जे नवीन व्हिडिओ घेऊन येऊ माहितीपूर्वक ते तुम्हाला पाहता येईल. तर चला जाऊया मोबाईलच्या स्क्रीनवरती. तर मंडळी, आपल्याला आपला राशनचा 12 अंकी नंबर काढण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला आता आपल्या प्ले स्टोअर आहे मोबाईलमध्ये, त्या प्ले स्टोअरवरती जायचे. प्ले स्टोअरच्या वरती गेल्याच्यानंतर मेरा राशन नावाचं ॲप्लिकेशन आपल्याला डाउनलोड करून ओपन करून घ्यायचे. तर हे पहा, मेरा राशन हे ॲप्लिकेशन आहे. त्याच्यानंतर त्याला ओपनवरती क्लिक करायचं आहे. ओपनवरती क्लिक केल्याच्यानंतर आपल्यासमोर असं एक नवीन पेज उघडेल आणि त्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता मेरा राशन डिपार्टमेंटचं सविस्तर माहिती येते दिसते. पंजीकरण, लाभ की जानकारी, आसपास की दुकाने, समजा याची सविस्तर आपल्याला सगळी माहिती भेटेल. पण आणि येथे तुम्ही पाहू शकता याच्यावर 3 डॉटवरती क्लिक केल्यानंतर आपण आपली भाषासुद्धा चेंज करू शकतो, इंग्लिश, हिंदी, मराठी जी असेल लागत असेल ती. तर आता आपण मराठी निवडलेली आहे. मराठी तर आता आपण लाभार्थी पात्रता याच्यावरती क्लिक करू आणि येथे तुम्ही पाहू शकता आपल्यासमोर असं एक नवीन पेज उघडेल. तर त्याच्यामध्ये आपल्याला कृपया विकल्प चुने, राशन कार्डचा नंबर, तर राशन कार्डचा नंबर आपल्याला माहीत नाही, तर आता आपण आपल्या आधार कार्डाचा नंबर टाकून आता आपल्या याच्यावरती आपल्या राशन कार्डचा 12 अंकी नंबर माहिती होईल. तर आता आपलं आधार कार्डावर संख्या आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि येथे आपल्याला आपला आधार कार्ड टाकायचं आहे. तर आता मी माझा आधार कार्डाचा नंबर येथे टाकतो. तर आता मी येथे माझा आधार क्रमांक टाकलेला आहे. आता सबमिटवरती क्लिक करायचं आहे. तर मंडळी, आता मी माझा येथे आधार कार्डाचा नंबर टाकलेला आहे आणि आता सबमिट बटनावरती क्लिक करणार आहे. तर सबमिट बटनावरती क्लिक केल्याच्यानंतर आपल्याला समोर आपले पाहू शकता अशा प्रकारे नवीन पेज उघडेल. त्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता मुख्य जिल्हा कोणता आहे, मूल जिल्हा कोणता आहे, योजना म्हणजे राशन कार्डाची कोणचं आहे, राशन कार्ड नंबर म्हणजे तुमचा जो अंकी 12 आहे तर तुम्ही पाहू शकता. आता की मी दाखवलेलं आहे, तर तुम्ही आपल्या स्वतः ओपन करून बघितल्यावर तुम्हाला समजेल. दुकान संख्या, तुमची स्थिती उपलब्ध आहे, सविस्तर माहिती तुम्हाला भेटेल. तर अशा प्रकारे आपण आपल्या मोबाईलद्वारे आपल्या राशन कार्डचा 12 अंकी नंबर शोधू शकतो. तर मंडळी, ही माहिती कशी वाटली जरूर कळवा. जर तुम्ही आपल्या सर्व काही नवीन यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या सर्व काही नवीन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.